गौरी Ganpati असो किंवा devicha naivedya, त्यासाठी आपण जो विड्याच्या पानाचा Tambul बनवतो तोच आज आपण अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. त्यासाठी एक सात ते आठ विड्याची पानं घेतली आहेत, स्वच्छ धुवून पुसून त्याची जी देठं आहेत ती काढून घ्यायची. नंतर याचे छान असे तुकडे करून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तुकडे मी ॲड करणार आहे. तर आता यामध्ये आपल्याला टाकायच्या चार लवंगा, थोडंसं केशर, एक मोठा चमचा भरून मी इथं गुलकंद घेतलेला आहे. दोन ते तीन विल विलायची मी अशा प्रकारे सोलून त्याचे फक्त बिया टाकते. हा जो कात असतो विड्या पानातला बन पान बनवण्यासाठी वापरतात तो कात यामध्ये टाकायचा आहे. थोडासा चुना टाकायचा आहे, खडीसाखर, खोबरं, ओवा, दोन ते तीन चमचे बडीसोप टाकली आहे, कलरवाली बडीसोप टाकली आहे आणि याला मिक्सरला पल्स मोडवर आपल्याला छान असं फिरवून घ्यायचं आहे. तर बघा, अगदी सोप्या पद्धतीने दोन मिनिटांमध्ये आपला हा Tambul बनवून तयार झाला आहे. तुम्ही हा छान सात ते आठ दिवस स्टोअर करून ठेवू शकता फ्रीजमध्ये. गार्निशिंगसाठी थोडीशी टुटी फ्रुटी आणि कलरची जी सोप असते ती मी इथं वापरलेली आहे. नक्कीच यावेळेस गौरी Ganpati च्या नैवेद्यासाठी हे बनवून बघा. धन्यवाद.